आणि आठला रोकडेश्वर पासून सोन्या लक्ष्या फॅन्स क्लब घोटावडे हा अठ्ठावीस सुटतोय. सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. स्वतः मालक मिलिंद सुतार यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशेचा बक्षीस आहे, तिकडे घ्यायचंय. समालोचन करताना दोनशे आलं. गट क्रमांक अठ्ठावीस पळतोय. अठ्ठावीस मध्ये रणसंग्राम चालू आहे ओपनचा. कोण होतोय सेमी साठी पात्र? पड्याल मोठा साज पळतोय. ड्रायव्हर खाली बसा, निर्विवाद वर्चस्व. अ ड्रायव्हर.
योगेश बलकवडे, आयोजक संपर्क साधा.
ऋषिकेश शेठ कंदारे यांच्यावर आता सत्तावीस मध्ये सुंदर गाडी पळवली दत्ता ड्रायव्हरना, त्याबद्दल दत्ता ड्रायव्हरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
एकवीस मध्ये सुंदर गाडी पाली कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी यांचा पुष्पा पाला, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशेचा बक्षीस आहे, तिकडे घ्यायचं आणि समालोचन करताना दोनशेचा बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक.